हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर शुभ दुपार सगळ्यांना. दुपार म्हणजे आता वाजलेत 1:30 वाजलेत. तर जेवण झालं का तुमचं सांगा, कामं झाली का सांगा. माझं कामं राहिलेत, भांडी राहिलेत. तर इकडं मस्तपैकी आपण मिरचीचा ठेचा केलेला आहे. हा का असा कुणाकुणाला आवडतो नक्की सांगा मिरचीचा ठेचा. परत आमटी केली आहे डाळीची मस्तपैकी, लोणचं आणि डाळीची आमची मिरचीचा ठेचा या खायला सगळ्यांनी. इकडे मिरची टाकले वाळायला, बाहेर ऊन पडले आज कडक मस्तपैकी. मिरची लय वेळ झालं टाकली, आता ऊन पण आता खाली सरकायला लागले. चांगली वाळली मिरची आज, मस्तपैकी चांगलं ऊन पडलं होतं तरी झालंय आता असं वातावरण. मिरची वाळली चांगली आता. झाले आता मसाला करायचा आहे मिरचीचा, त्याच्यामुळं टाकले वाळायला. आणि आज ऊन पडलंय चांगलं मस्तपैकी, त्याच्यामुळं मिरची पण टाकली वाळायला. आणि अजून थोडासा कांदा चिरायचा आहे मिरचीला, ती थोडासा कमी पडतोय त्या दिवशी चिरल्याला, त्याच्यामुळं अजून टाकायचं आहे. तर असं मस्तपैकी चाललंय मसाला करायचं काम. आणि हे आपलं साड्यांचं छोटंसं दुकान. छान छान साड्या पण आहेत आपल्याकडे विकायला. कुणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर साड्या पण सांगा. एकदम मस्त रेग्युलर डेली यूजच्या काटापदराच्या साड्या, डिझायनर पण साड्या आहेत. आपला मसाला करत करत ह्या साड्यांचा पण बिझनेस छोटासा सगळं करायचं आहे की नाही. काहीतरी केल्याशिवाय काही आपल्याला फळ मिळत नाही, त्याच्यामुळं करत राहायचं काम. तर असू द्या, जेवण झालं का तुमचं सांगा. माझं अजून नाही जेवण, जेवण करायचं आहे. तर म्हणलं छानसा एक छोटासा व्हिडिओ काढावा, आपल्या यूट्यूब फॅमिलीला थोडंसं बोलावं आणि मग जेवण करावं. तर ऊन पडलंय कडक म्हणून त्या मिरची टाकली वाळायला. मिरची आता चांगली वाळेल तोपर्यंत आता जेवते, मग मिरच्या सगळ्या निवडून आपल्याला घ्यायच्या त्या.
हे आपली मिरची छान मस्तपैकी वाळली आणि लाल भडक मिरची आहे. थोडासा फिल्टर लावल्यामुळं तशी दिसते, पण एकदम लाल भडक आहे. एकदम मस्त अशी मिरची वापरतो आपण आपल्या मसाल्याला. आणि तीन प्रकारच्या आपल्या मिरच्या जात्यात, 21 प्रकारचे खडे मसाले जातात, त्याच्यामुळं मसाला आपला एकच नंबर होतो. त्याच्यामुळं ऑर्डर टाका आपल्या नंबरवर ऑर्डर. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9673437363. या नंबरवर ऑर्डर टाकत जा आणि आपला मसाला एकदा घेऊन बघा. शेंगदाणे चटणी, हळद, धना पावडर सगळं आहे आपल्याकडं. मागवा पटकन आणि एकदा घेतल्याशिवाय कळणार नाही कसा आहे कसा नाही मसाला. त्याच्यामुळं ऑर्डर टाका. कांदा पण चांगला वाळवून ठेवला आहे. कांदा म्हणजे वाळला की मग चांगला असा लगेच फुलतो त्याला टाकला की, त्याच्यामुळं वाळवून ठेवला आहे मी मस्तपैकी. आणि मसाला पण आपला एक नंबर असतोय. कोणती जरी भाजी केली तरी छानच होतो मसाला. त्याच्यामुळं टाका ऑर्डर आणि काही समस्या असलं तर फोन करा आपल्या ताईला. आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल. सगळं असं छान ऊन देऊन मिरची देठ काढून सगळं असं स्वच्छ केलेली अशी आपला मसाला असतोय. तर असू द्या, कसं वाटतं व्हिडिओ सांगत जावा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा जा, शेअर करा. कोण नवीन असेल तर व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा आणि आपल्या फ्रेंड नातेवाईकांना शेअर करा. आहे की नाही? इकडं दादा आलाय, आता शाळा सुटली त्याची. दादा कुठं गेला?
मैं किसी और से प्यार करती हूँ.
हं? दादा आलाय, आता जेवण करेल. दादाची सकाळी 8 वाजता शाळा असती आणि 1:30 वाजता शाळा सुटती. त्याच्यामुळे त्याचं झालंय, फ्रेश होतं. असू द्या, कसं वाटतं व्हिडिओ सांगत जावा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करत जावा. आणि शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, शॉर्ट व्हिडिओ पण बघा, कसे वाटते सांगत जावा कमेंटमध्ये. तर असू द्या, काय समस्या असेल तर फोन करा. कसा वाटतं व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.